विरोधकांनी टीका केलीच आहे, शिवाय सरकारमधूनही टीका होते. विशेषतः छगन भुजबळ यांनी जोरदार आरोप केलेला आहे. मराठ्यांना कुणबी दाखले देण्यासंदर्भातल्या जीआरचा मसुदा तयार करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा केली नाही असा आरोप ओबीसी नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी केलाय. तसंच मराठा समाजाचं सर्वेक्षण चुकीच्या पद्धतीनं सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
या ठिकाणी ज्यांनी शब्द खरा करून दाखवला तो महाराष्ट्राचे लाडके मुख्य.
कोणी केलंय, काय केलंय, पण ते तुम्ही तुम्हीच सांगितलं की प्रथम दर्शनी शिंदेच दिसत आहेत पुढे आणि मुख्यमंत्री सगळे निर्णय घेत असतात ना शेवटी. मग त्यांनी कोणाला विचारलं, काय विचारलं याची मला काही कल्पना नाही, पण ते नुसतं विचारलं असेल किंवा न विचारलं असेल, पण निर्णय हे आम्हाला पटत नाहीत एवढं मात्र. कारण यापूर्वीच्या चार आयोगाने सांगितलं की मराठा समाज हा मागास नाही, तो सामाजिकदृष्ट्या मागास असला पाहिजे, तो मागास नाही. सुप्रीम कोर्टाने तेच सांगितलं, गायकवाड कमिशनच्या ज्या अहवाल फेटाळताना तेच सांगितलं. अचानक जे आहेत खोटे नाटे रेकॉर्ड तयार के-, केले जात आहेत. जे कुणबी नाहीत त्याच्या जिथे फक्त मराठा लिहिलेलं आहे तिकडे कुणबी असं लिहिलं जात आहे, धडाधड धडाधड धडा. आता सुद्धा जे सर्वेक्षण चालू आहे तसं चाललेलं आहे. त्याच्यासाठी ते काय सांगायचं, आपण घर असलं तरी सांगायचं माझं घर नाही आहे, शिक्षण असलं तरी मी शिकलेलो नाही आहे, चांगले पैसे असेल, गाडी आहे समोर तरी सांगायचं मी घरी, आणि ते सांगेल ते लिहून घ्यायचे, त्याला प्रत्यवाय करायचा नाही अधिकाऱ्याने.